प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे हे आंदोलन यशस्वी झालं का अयशस्वी झालं? सरकारचा GR हा फसवा आहे की कसा आहे, यावर वेगवेगळ्या पद्धतीचं मंथन, चर्चा, वादे प्रतिवादे, दावे, सुसंगत विसंगत यावर मोठ्या प्रमाणामध्ये समाज माध्यमातून चर्चा सुरू आहे. मित्रांनो, कुठलंही आंदोलन असेल त्यामध्ये जनभावना असते आणि जनभावनेचा आदर हा प्रत्येकाने करणं गरजेचं असतं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनतेची भावना होती. अनेक लोक ह्या आंदोलनाशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोक जोडले गेले होते आणि कुठलंही आंदोलन, कुठलीही मागणी ही समाजाच्या जनतेच्या हिताची असते. त्याच्यामध्ये समाजहित दडलेलं असतं, लाखो समाजाच्या भावना त्यात असतात आणि हे आंदोलन होत असताना मानवतेचं, एकतेचं प्रतीक आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालं. बांधवांनो, हे आंदोलन होत असताना जेव्हा हे आंदोलन संपुष्टात आलं, माननीय न्यायालयाने जे ताशेरे ओढले आणि कशा पद्धतीनं सरकारने ह्या मागण्या मान्य करून GR काढला आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे यांनी ते आंदोलन मागं घेतलं, त्यांचं आमरण उपोषण आंदोलन त्यांनी स्थगित केलं आणि जो सरकारी अध्यादेश GR निघाला त्या संदर्भात आता मोठ्या प्रमाणामध्ये गजब होतोय, गदारोळ होतोय, चर्चा होते आणि हा फसवा आहे का, सरकारने तोंडाला पाने पुसली आहेत का, अशा पद्धतीची चर्चा आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. सरकारी जी भाषा आहे, GRचा जो शब्द शब्द आहे याच्यावर आता वेगवेगळ्या दूरचित्रवाणीवर मंथन होतं आहे. यूट्यूब चॅनलवरती विधिज्ञ जे आहेत, वकील आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत, घटनेचे अभ्यासक आहेत, जे जाणकार आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीची मतं आणि मतांतरं व्यक्त करतायत.
आणि यातून सामाजिक वातावरण कुलुषित झालेलं आहे. OBC समाज असेल, मराठा समाज असेल, या दोन्ही समाजातल्या भावना हे तीव्र आहेत, त्या स्वाभाविक आहेत. परंतु कायद्याचं काय प्रावधान आहे, कशा पद्धतीनं आरक्षण मिळू शकतं, हे वेगवेगळे तज्ज्ञ सांगतायत, कायद्याचे अभ्यासक सांगतायत, घटनेचे अभ्यासक सांगतायत. आणि हे सांगत असताना ते सरळ भाषेत का बरं सांगत नाहीत? सामान्य जन जे असतात त्यांना कायद्याचा अभ्यास नसतो, त्यांच्याकडे केवळ आणि केवळ भावना असतात, त्यांचा एक समज असतो आणि ते मायबाप सरकारवर विश्वास ठेवतात आणि जे कोणी काही सांगेल त्या गोष्टीवर विश्वास ठेवून आपली मतं तयार करतात आणि त्यातून गैरसमज निर्माण होतो. मित्रांनो, आपण पाहतोय OBC आणि मराठा या दोन्ही समाजाकडून मोठ्या प्रमाणामध्ये इशारे दिले जात आहेत, आंदोलनाचे इशारे देत आहेत आणि माननीय न्यायालयामध्ये जाऊन हा जो GR आहे याला चॅलेंज दिलं जाणार आहे, अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु जी सरकारी यंत्रणा आहे त्यांनी सुटसुटीत शब्दामध्ये त्या बाबतीत खुलासा करणं गरजेचं आहे. OBCचं काय नुकसान झालं, मराठ्यांचा काय फायदा झाला, हा तुलनात्मक जी बाब आहे याच्यापेक्षा सर्वसामान्य जी जनता आहे, नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्या जी समज आहेत, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्या वेदना आणि संवेदना आहेत, त्यांच्या मागण्या आहेत, त्यांच्या गरजा आहेत, यावर मंथन होणं गरजेचं आहे. मराठी जनतेला आणि सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेमध्ये सरकारचे जे अभिव्यक्ती असतील, जे विधिज्ञ असतील, त्यांनी हे समजून सांगणं फार गरजेचं आहे. मराठा समाजाच्या वतीनं जे कायदेशीर लढाई लढत होते ते विनोद पाटील म्हणतायत की हे सर्व जुनंच पुन्हा एकदा रेखाटून दिलेलं आहे, शब्दामध्ये फसगत आहे, विरोधाभास आहे, काहीच आपल्या हाती लागलेलं नाही, एक इंचही आपण पुढे गेलेलो नाही, कोण काय कोण काय कोण काय अशा पद्धतीच्या चर्चा आपण पाहतोय. माननीय जरांगे पाटील साहेब यांचे वकीलसुद्धा आपल्या हाती काही लागलं नाही, आपली फसवणूक झाली. शासनाची जी उपसमिती होती विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली, त्या समितीने आपली गल्लत केली, फसवणूक केली आणि ह्या GRमध्ये आपल्याला काहीच मिळालेलं नाही, जसं पहिलं होतं तसंच सगळं आहे. अशा पद्धतीच्या चर्चा या दूरचित्रवाणीवर होत आहेत आणि यूट्यूब चॅनलला होत आहेत, समाजमाध्यमातून लोक व्यक्त होत आहेत. आणि काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष हे सांगतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांना देवाभाऊ म्हटलं जातं, हे देवाभाऊ देवाच्या रूपानं मराठा समाजाला पावले आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मंजूर झाल्या, त्या पूर्ण झाल्या. विरोधक काहीतरी वेगळं सांगतायत. आता देवाभाऊ पावले की नाही पावले याच्यावर मंथन होतंय. मित्रांनो, संभ्रम, संशय, अविश्वसनीयता ही काय सार्वजनिक आणि सामाजिक जीवनाला चांगली बाब नाही. कायद्याचं प्रावधान काय आहे हे सर्व जनतेला, समाजाला समजलं पाहिजे, अशा भाषेत सांगितलं गेलं पाहिजे. भावनिक छळवणूक ही चुकीची आहे. समाज कुठलाही असो, मागणी कुठलीही असो, त्यामध्ये सुप्त अशा भावना, विश्वासार्हता ह्या लपलेल्या असतात आणि त्याचा आदर होणं, आदर राखणं हे ह्या ठिकाणी महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि म्हणून ही सर्व जनता, OBC असेल, मागासवर्गीय असेल, मराठा असेल, ह्या समाजाच्या मागण्या, त्यांच्या गरजा आणि हा देश आपला आहे, इथली जी संसाधनं आपली आहेत आणि त्यामुळं त्याचं वाटप करत असताना घटनेचं जे प्रारूप आहे, घटनेमध्ये जे आरक्षणासाठी जी नियमावली आहे तिचं पालन करून घटनेच्या चौकटीमध्ये राहून आपल्या मागण्या त्या मांडल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याची सोडवणूक करत असताना सरकार हे मायबाप असतं, न्यायालय हे सर्वोच्च असतं, मीडिया जो आहे, विशेषत्वानं आता इलेक्ट्रॉनिक मीडिया जो पुढे आलेला आहे, त्यांनी सामान्य जे जनता आहेत, मतदार आहेत, घरी बसून दूरचित्रवाणीवर तुम्हाला ऐकतात, त्यांना सोप्या सरळ भाषेमध्ये समजवणं हे आपलं कर्तव्य समजलं पाहिजे.
लोकांना संभ्रम निर्माण करून, संशय निर्माण करून, शब्दाचा विपर्यास करून, सुसंगत नाही तर विसंगत अशा पद्धतीचं आकलन करून किंवा अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप करून आपण लोकांना संभ्रमित करत असतो, संशय बळावत असतो आणि हीच गोष्ट निषेधार्ह आहे, चांगली नाही आहे. सार्वजनिक आणि सामाजिक विचाराचे किंवा जीवनाचे मापदंड याचं भान प्रत्येकाने राखणं हे गरजेचं आहे. आपण सर्व हे देशाचे नागरिक आहोत, आपण सर्वांचे कर्तव्य आहे. आणि मग वकील मंडळी जी आहेत, राजकारणी मंडळी आहेत, पत्रकार मंडळी आहेत, अभ्यासक आणि विचारवंत आहेत, यांनीसुद्धा केवळ आपला जो पेशा आहे त्या पेशाची मखलाशी करताना, त्या पेशाची वकिली करताना, त्या पेशाची बाजू मांडताना आपण ह्या देशाचे नागरिक आहोत, आपली कर्तव्यनिष्ठता आहे, समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो, समाजामध्ये चांगलं सकस आणि योग्य असं वातावरण निर्माण करणं ही आपली सामुदायिक जबाबदारी आहे. याचं भान आणि जाण ही सर्वांनी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. सर्व समाज घटकांना घटनेचं संरक्षण आहे आणि हे संरक्षण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून कोणी संभ्रम निर्माण करू नये, कोणी संशय निर्माण करू नये आणि कायद्याच्या कक्षेमध्ये जे काय असेल ते सुटसुटीत भाषेमध्ये सांगणं, एकमेकांना पूरक असं वागणं हे या ठिकाणी मला महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून जो 2 दिवस जो संभ्रम सुरू आहे, समाज माध्यमातून एकमेकांना उकसावणारे, वातावरण संभ्रमित करणारे, एकमेकांच्या समाजामध्ये मनामध्ये विषवल्ली निर्माण करणारे, दोष निर्माण करणारे जे वातावरण आहे ते चुकीचं आहे. आपण सर्वांनी देश म्हणून, समाज म्हणून, सार्वजनिक जीवनाची आपली कर्तव्यता म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्याचं भान ठेवावं, एवढंच आव्हान आजच्या ह्या व्हिडिओच्या निमित्ताने करतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचं समाजाची बाजू मांडणं, समाजाच्या व्यथा मांडणं, त्यांच्या भावभावना व्यक्त करणं हे पत्रकार या नात्याने मी माझं कर्तव्य समजतो आणि सातत्याने मी हे जनसेवेचं काम करत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो आणि आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.